तर नमस्कार मित्रांनो, Sahyadricha Rakhndar या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये खरं तर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या अवतीभोवती अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आपल्याला पाहायला मिळतात, परंतु सगळ्याच वनस्पतीचे जे औषधी गुणधर्म असतात ते आपल्याला सगळे माहीत नसतात. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण अशी एक वनस्पती पाहणार आहोत. त्या वनस्पतीचं नाव आहे एडिंग, वावडिंग किंवा इतर अनेक नावांनी या वनस्पतीला ओळखलं जातं आणि ह्या वनस्पतीच्या औषधी गुणधर्मांची माहिती आज घेणार आहोत. त्याचप्रमाणे त्या वनस्पतीचं झाड कसं असतं नक्की, त्याचप्रमाणे ती गोळा कशा पद्धतीने केली जाते, तर ही संपूर्ण माहिती आजच्या आपल्या या व्हिडिओमधून आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
एडिंग ही वनस्पती उष्ण वर्गातील आहे, त्यामुळे याचा उपयोग अनेक आजार बरे करण्यासाठी होतो. एडिंगाच्या वापराने पोटातील कृमी, जंत नाहीसे होतात. त्याचबरोबर मेंदूज्वर, कफ, खोकला, मलशुद्धी आणि त्वचारोग अशा अनेक आजारामध्ये एडिंगांचा वापर होतो. संस्कृतमध्ये याला अमोघ, अमिघ्न, जंतुघ्नी अशी वेगवेगळ्या प्रकारची नावे आहेत. या नावानीच या वनस्पतीची औषधी गुणधर्म लक्ष देतात. जो शरीरातल्या जंतूंचा, कृमींचा नाश करतो तो म्हणजे विडंग, एडिंग. तर ही वनस्पती नक्की कशी दिसते तर पाहूयात आता आपण.
आपल्या सह्याद्रीमध्ये ही वनस्पती खूप मुबलक प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर आता एडिंगांचा सीझन चालू आहे आणि झाडाला एडिंग देखील पाहायला मिळतात. तर काही झाडांना आता हे एडिंगाचं झाड आहे, परंतु यांना काय अजून एडिंग आलेली नाहीत किंवा सगळ्या झाडांना एडिंग येत नसतात. वृक्षांच्या खाली वाढणारी वनस्पती म्हणून देखील या वनस्पतीकडे पाहिले जातं. खरं तर ही झुडपांच्या किंवा वेलींच्या सहाय्याने इतर झाडावरती वाढत असते आणि तिला आलेली ही छोटी छोटी फळं आता आपण पाहू शकतो. खरं तर आपल्या सह्याद्रीतील अनेक लोक ही जी हे जे फळ आहे एडिंगाचं ते फळं गोळा करत असतात. खरं तर आता ही कच्ची आहेत, ज्या वेळेस ही फळे पिकतात त्यावेळेस त्यांचा जो रंग आहे तो गुलाबी रंग होतो.
ही वेडिंग दिसतात, यांचे खूप औषधी गुणधर्म देखील आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर हे अगदी लहान लहान जरी फळे असली तरी ते आपल्या शरीरातील मोठ्यात मोठ्या कृमी आणि जंतू मारत असतात. आपल्या घरात जर लहान लहान मुले असतील तर आपल्यासाठी एडिंग चूर्ण हे खूप फायदेशीर आहे. कारण की जी लहान मुलं असतात ती इकडे तिकडे कुठेही खेळत असतात आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या पोटामध्ये जंतू आणि कृमी यांची वाढ होण्याची शक्यता असते. अशा वेळेस जर ह्या लहान लहान मुलांना एडिंग चूर्ण आणि जर मध दिली तर ह्या कृमी आणि जंतू आहेत त्यांचा नायनाट होण्याला सुरुवात होते. त्याचप्रमाणे त्वचारोगासाठी देखील याचा वापर केला जातो. खरं तर ज्यांना दीर्घकाळापासून त्वचारोग आहेत किंवा ऋतुमानामुळे त्वचारोग उद्भवत असतील त्यांच्यासाठी सुद्धा एडिंग चूर्ण खूप फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे गॅसेससाठी सुद्धा याचा वापर होतो.
आयुर्वेदाच्या अनेक औषधामध्ये जसं की संजीवनी ओटी असेल, क्षमक्षोणी ओटी असेल, अशा अनेक ओट्यांमध्ये एडिंग चूर्ण जे आहे ते खूप महत्त्वपूर्ण आहे. त्याचप्रमाणे आम्लपित्त आम्लपित्त असणाऱ्या रुग्णांनी योग्य औषधासोबत एडिंग चूर्ण जर घेतल्यास पोटातील पित्त आणि इन्स्पेक्शन अशा दोन्ही गोष्टी कमी व्हायला मदत होते. पोटविकारासाठी, वजन कमी करण्यासाठी से देखील या एडिंग चूर्णाचा वापर मोठ्या प्रमाणात. एडिंग चूर्णाचे फायदे खूप मोठ्या प्रमाणावर जरी असले तरी देखील आपण डॉक्टरच्या सल्ल्यानेच या एडिंग चूर्णाचा वापर केला पाहिजे. तर मित्रांनो, वेडिंगाचे अजून देखील काही फायदे असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तर बाबा, आता आपण जी ही वेडिंग तोडतोय, ही वेडिंग तोडल्यानंतर आता ती वाळवणार आपण, पण याचं मार्केट म्हणजे आपण विक्रीसाठी ही वेडिंग कुठे घेऊन जाणार?
हं.
म्हणजे जुन्नरला ना?
जुन्नरला. हं, जुन्नरशिवाय जमत नाही.
जमते नाही जुन्नरशिवाय.
हं.
म्हणजे जसं आपण हिरडं वगैरे वाळल्यानंतर ज्या व्यापाऱ्यांना घालतो त्याच व्यापाऱ्यांना ही वेडिंग विकत जाते आणि याला म्हणजे मार्केट वगैरे कसं आहे?
हां, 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 ते व्यापारी तेच व्यापारी घेतात. ते नाही सांगता ना नाही आपले अजून आपण आजच तोडलेत म्हणजे ते आता मार्केट अजून तिकडे पाहिलं ना, मग काय बाजार देतात, तर आपण सध्या दोनशे पकडायचे, दोनशे पकडायचे चालू भाव आणि दिवशी नुसतं आपल्या मनानं मग ती काय बाजार देतील हे नाही सांगता यायचं आपल्याला.
दोनशे. आणि त्यांचं वजन वगैरे म्हणजे कसं असतं म्हणजे
वजन हलकं असते त्यांचं.
वेडिंगांचं वाळल्यानंतर?
हं.
आणि
नाही नाही का.
हो, तर मित्रांनो पाहू शकता की आता आम्ही वेडिंग तोडतोय आणि अजून अजून सारी खूप खूप सारी वेडिंग तिकडे तोडलेली आहेत, वाळसुद्धा घातलेली आहेत.
हं. हं. हं.
आणि साधारणतः ही वेडिंग वाळण्यासाठी म्हणजे उन्हावर डिपेंड असतं, परंतु दोन दिवस लागतात वेडिंग पूर्ण.
दोन दोन ते तीन ते आम्ही एक दिवस वाढ घालवायचे.
हां, दोन ते तीन दिवस पूर्ण लागतात वेडिंग वाळण्यासाठी. आणि याचे खूप सारे असे औषधी गुणधर्म देखील आहेत, त्याच्यामुळे खूप सारे व्यापारी हे वेडिंग विकत घेतात.
हं.
खरं तर याची
शेत शेतकऱ्याकडून व्यापारी घेतात.
हा शेतकऱ्याकडून व्यापारी घेतात, परंतु याची जी मार्केट प्राईस आहे ती खूप मोठ्या प्रमाणावर आहे.
हं.
जवळ जवळजवळ मुंबईमध्ये जर पाहिलं आपण तर अठराशे ते दोन हजारपर्यंत के जी याची जी पावडर असते ती विकली जाते.
हं. हं.
तर इकडे आपल्या शेतकऱ्यांना म्हणजे जे व्यापारी आहेत वगैरे ते खूप मोठ्या प्रमाणावर त्यांची आर्थिक फसवणूक वगैरे करतात.
नाही, व्यापारी बाजार देते नाही बघ.
अ, तर मित्रांनो, जसं की आपल्या उन्हाळ्यामध्ये आपण पाहू शकतो की अ, जे ग्रामीण भागातील जी संपूर्ण लोक आहेत ते हिरड्यावरती डिपेंड असतात. खरं तर जंगलामध्ये जाऊन हिरडे गोळा केले जातात आणि ते काही दिवस वाळवले जातात, त्याच्यानंतर ते अ, हिरडे तयार होतात. अ, तसेच सेम प्रोसेस जर पाहिलं तर आता हा संपूर्ण एडिंगांचा सीझन आहे आणि आपल्या गावातील जी काही लोकं आहेत ती एडिंग गोळा करण्यासाठी रानावनामध्ये भटकत असतात. खरं तर खूप अडचणीच्या ठिकाणावरती जाऊन ही संपूर्ण एडिंग गोळा करत असतात आणि अशी एडिंग गोळा केल्यानंतर त्यांना वाळण्यासाठी दोन ते तीन दिवस लागतात आणि त्याच्यानंतर ही वेडिंग विक्रीसाठी तयार होतात. आणि अशा परिस्थितीमध्ये अ, वेडिंग तयार हो- झाल्यानंतर अ, ही जुन्नरमध्ये जाऊन विकली जातात. तर तिथले जे स्थानिक अ, जुन्नरमध्ये किंवा वेगवेगळ्या बाजारपेठेमध्ये जाऊन विकली जातात. तर ह्या काही वेडिंग आहेत ती चारशे रुपये, पाचशे रुपये अशा के जीने विकली जातात किंवा ते व्यापारी विकत घेतात. परंतु जर आपण ऑनलाईन जर त्यांची किंमत जर पाहिली तर खूप मोठ्या प्रमाणावर अ, त्यांची किंमत आहे. जसं की वेडिंगाचे जे चूर्ण आहे त्यांच्या वेगवेगळ्या अ, कंपन्यांचे वेगवेगळ्या प्राईज आहेत. तर इथे जर पाहिलं अ, तर शंभर ग्रॅम अ, वेडिंग चूर्णाची प्राईज तुम्ही इथे पाहू शकता पाचशे रुपये आहे. अशा वेगवेगळ्या कंपनीच्या वेगवेगळ्या किमती अ, आता आपण पाहू शकतो. तर अ, या गोष्टीतून मला एकच सांगायचं आहे की खरं तर ही रानमाणसं खूप काबाड कष्ट करून ह्या संपूर्ण ज्या औषधी वनस्पती आहेत त्या गोळा करत असतात आणि व्यापाऱ्यांना घालत असतात. खरं तर त्यांना त्यांचा यो- योग्य तो मोबदला मिळणे आवश्यक आहे. यासाठी सरकारने देखील अ, खूप अ, काही पावले उचलणे गरजेचं आहे. त्या गोष्टीमुळे ग्रामीण भागातील शेतकरी किंवा जे काही ह्या गोष्टीवरती डिपेंड असतात, त्यांचं उत्पन्नाचं साधन म्हणून ते या गोष्टींकडे पाहतात, त्यांना एक हातभार मिळेल आणि त्यांना देखील एक समाधान वाटेल. त्याच्यामुळे सरकारने देखील ह्या गोष्टीकडे लक्ष घालणे गरजेचं आहे. आणि त्याचप्रमाणे ह्या एडिंगाची माहिती तुम्हाला कशी वाटली आणि आजचा हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि एडिंगाचे अजूनही काही फायदे असतील ते तुम्हाला माहीत असतील ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर अ, धन्यवाद मित्रांनो, भेटूया आपण अ, एका नवीन व्हिडिओमध्ये.